गडकरी हसत नाहीत, राजनाथ बोलत नाहीत, कारण मोदींनी राजकीय नेत्यांसह जनतेला घाबरवून सोडलंय. अयोध्येत राम मंदिराचं निर्माण करताना अनेकांची जमीन बळकावली गेली, दुकानं घरं तोडण्यात आली. पंतप्रधान नरेंद्र मोदींनी अयोध्येतील जनतेला घाबरवून सोडलं. पंतप्रधान मोदींनी ज्या प्रकारे अयोध्येतील जनतेला घाबरवलं त्याच प्रकारे त्यांनी भाजपमधील नेत्यांना देखील भीतीच्या सावटाखाली ठेवलंय, असा आरोप विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी आज लोकसभेमध्ये विरोधी पक्षनेता या नात्यानं पहिल्याच भाषणात बोलताना केलाय. पंतप्रधान मोदी जिथे पाहतात तिथे भीती निर्माण करतात. लष्कर, शेतकरी, युवक, मजूर, महिला या घटकांमध्ये भीतीचं वातावरण आहे. एवढंच नाही तर भाजपात देखील भीतीचं वातावरण आहे, हे सत्य आहे. मी हे बोलल्यानंतर सभागृहातला एकही भाजपाचा खासदार ओरडत नाही, माझ्या भाषणात अडथळा आणत नाही. याचा अर्थ मी जे बोलतोय ते सत्यच आहे. लोकशाहीत राजकीय पक्षातही बोलण्याचं स्वातंत्र्य असलं पाहिजे. महागाई आणि बेरोजगारीमुळे देशातील जनता दहशतीच्या सावटाखाली आहे, असा आरोप त्यांनी केला. तुमच्या राजकारणामुळे मणिपूर पेटत आहे. आजपर्यंत भारताचे पंतप्रधान मणिपूरमध्ये गेलेले नाहीत. मणिपूरचा भारताचा भागच नाही. पंतप्रधानांसाठी बहुतेक मणिपूर हे राज्यच अस्तित्वात नाही. मी मणिपूरमध्ये जाऊन तिथल्या जनतेशी बोललो. तिथल्या भयानक परिस्थितीबद्दल भाजपाला याबद्दल लाज वाटली पाहिजे, असंही सभागृहामध्ये राहुल गांधी बोलले.